आत्ताचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला माहिती नसेल आणि माहिती असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, परंतु तुमच्या जवळच्या लोकांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. मित्रांनो, आपल्या कपाटातल्या तिजोरीची चावी चुकीच्या ठिकाणी ठेवू नका. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, लॉक केवढा पण मोठा असेल, टाळा किती पण मोठा असेल तरी चावी खूप लहान असते, तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. आणि होल सुद्धा त्या लॉकचं खूप लहान असतं, बारीक असतं. त्या होलमध्ये, छिद्रामध्ये, लॉकच्या छिद्रामध्ये अंधार असतो मित्रांनो. आणि अंधार कुठल्या गोष्टीचा कारक आहे, कुठल्या ग्रहाचा कारक आहे, तर केतूचा कारक आहे. केतू हे एक आध्यात्मिक छायाबिंदू आहे मित्रांनो. म्हणून केतूचं स्थान कुठे आहे, तर आपल्या वास्तूमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये जे स्थान असतं ते केतू ग्रहाशी निगडीत आहे आणि गुरुतत्वाशी निगडीत हे स्थान मानलं गेलेलं आहे. आणि गुरुच म्हणजे धनाचा कारक, संपत्तीचा कारक देखील असतो मित्रांनो. म्हणून तुमच्या घरातला अनवॉन्टेड खर्च, वायफळ खर्च जर का तुम्हाला असं वाटतंय कमी व्हावा, हा बंद व्हावा, घरामध्ये सेव्हिंग वाढावी, पैसा टिकावा, कष्ट तर आपण करतोय, मेहनत करतोय, पण त्यासोबत चावी, कपाटाची चावी, लॉकरची चावी ईशान्य कोपऱ्यातच ठेवा. धन्यवाद.